Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
विद्युत मीटर तपासण्याच्या नावाखाली भर दुपारी घरी जाऊन सैनिकाच्या पत्नीशी वाईट उद्देशाने लगट करणाऱ्या महावितरणच्या भरारी पथकामधील एका अभियंत्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आशिष देशमुख, राहणार महावितरण विद्युत कंपनी, भरारी पथक, बुलढाणा असे आरोपीचे नाव असून ही घटना चिखलीतील श्रीकृष्ण नगरात समोर आली. महिला सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. जिल्ह्यात अनेक संतप्त आणि धक्कादायक घटना घडत आहे. अशात चिखली येथे अठरा जुलैला श्रीकृष्ण नगरात महावितरणच्या भरारी पथकामधील आशिष देशमुख हा अडीच वाजताच्या सुमारास पीडिताच्या घरी अनधिकृतपणे घुसला आणि वाईट उद्देशाने पीडितेला त्याने ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला. माझा पर्सनल नंबर घे आणि माझ्या संपर्कात राहा, असाही आरोपी म्हणाला. दरम्यान पीडितेने विरोध दर्शवला असता आरोपी आशिषने दमदाटी केली, अशी तक्रार पोलिसात दिल्यावरून पोलिसांनी पाचशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तेहतीस, अठ्याहत्तर दोन, तीनशे एकावन्न दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तक्रारकर्त्या महिलेचा पती सध्या जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत आहे.